नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, भरमसाठ खतं, औषधं आणि वाढीव मजुरी देऊन शेतकऱ्यांनी बाजारभाव मिळेल या आशेने यावर्षी कांद्याची लागवड केली, परंतु कोसळलेले बाजारभाव, कांदा विरोधी सरकारी धोरण यासोबतच आसमानी संकट यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक गणित पुरतं कोलमडून गेलं. याशिवाय कांद्याचे चार पैसे होतील, कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने होईल, बँका, पतसंस्था आणि दुकानदाराची आर्थिक देणी यासोबतच कर्ज मिटवता येईल, मुलांचं शिक्षण झालं, आरोग्य झालं, लग्न समारंभ आणि इतर खर्चाचाही ताळमेळ बसेल या आशेवर प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यानं कांदा साठवण्याचा निर्णय घेतला, परंतु तो शेतकऱ्यांच्या पुरता अंगलट आला आहे. सध्या बाजारामध्ये कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त एकोणीसशे एक रुपयापर्यंत त्या ठिकाणी कांद्याला बाजारभाव मिळत आहे. यासोबतच या बाजारभावानं शेतकऱ्यांचं भांडवल देखील फिटणार नाही आणि याच्यामुळेच ऑगस्टमध्ये बाजारभाव मिळणार का अशी विचारणा शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. तर होय मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये या सकारात्मक गोष्टी ज्या काय आहेत त्या जर कांदा बाजारभावाच्या बाबतीत जर घडल्या तर कांद्याला अगदी तीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळू शकतो. आणि या संदर्भात महत्त्वाचं जे काही अपडेट्स आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर हे त्या ठिकाणी घसरलेले आहेत. अगदी भरमसाठ खर्च करून देखील शेतकऱ्याचा जो काही उत्पादन खर्च आहे तो त्या ठिकाणी निघत नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आता पुरता अडचणीत त्या ठिकाणी सापडलेला आहे. पण हे जे काय बाजारभाव घसरलेले आहेत याच्या पाठीमागचं कारण देखील जाणून घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं जे काय कारण आहे ते म्हणजे ह्या वर्षी कांद्याची भरमसाठ लागवड त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून झाली. कारण की निवडणुकीच्या काळामध्ये कांद्याला भरपूर बाजारभाव अगदी साठ रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी भेटला होता. बघा शेतकरी मित्रांनो, यासोबतच एन सी सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून सुद्धा कांद्याची त्या ठिकाणी खरेदी करण्यात आलेली आहे आणि या खरेदीला साधारण चौदाशे पस्तीस रुपयाचा दर देऊन त्या ठिकाणी कांद्याची खरेदी के केली गेलेली आहे. यासोबतच जी काय खरेदी झाली आहे ही खरेदी त्या ठिकाणी अपारदर्शी झाली असल्याचे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता यानंतर जर का आपण पाहिलं तर ही जी काय कांद्याची खरेदी आली झाली आहे जवळजवळ तीन लाख टनाचा जो काय बफर स्टॉक तयार करून ठेवलेला आहे. आणि यासोबतच दक्षिण भारतातील जे काय राज्य आहेत यासोबत महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधून सुद्धा आता येत्या काळामध्ये त्या ठिकाणी खरीपाचा कांदा मार्केटमध्ये येणार आहे आणि त्यामुळं कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरतील अशी भीती त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता केंद्र सरकारने देखील कांद्यावरचं जे काय निर्यात शुल्क आहे तेही त्या ठिकाणी हटवलेलं आहे, परंतु निर्यातीला सद्य परिस्थितीला त्या ठिकाणी चालना मिळत नाही. यासोबतच त्या ठिकाणी जे काय भार भारताचे जे काय ग्राहक आहेत या भारताच्या ग्राहकांना पाकिस्तान आणि चीन हे अतिशय कमी दरामध्ये त्या ठिकाणी कांदा पुरवठा करताना त्या ठिकाणी दिसून येत आहे. अगदी चार ते पाच रुपयाच्या फरकानं भारताच्या ग्राहक देशांना त्यांना त्या त्यांच्याकडून कांदा घ्यायला त्या ठिकाणी स्वस्त पडत आहे आणि त्यामुळं भारताच्या कांद्याला परदेशात त्या ठिकाणी मागणी नाही. यासोबतच जर का आपण पाहिलं तर भारताचा जो काही पारंपरिक ग्राहक आहे बांगलादेश, बांगलादेशातून सुद्धा भारताच्या कांद्याला त्या ठिकाणी अजिबात मागणी नाही आहे आणि म्हणूनच याचा डायरेक्टली जो काही इम्पॅक्ट आहे तो डायरेक्टली परिणाम मी इथल्या बाजार समितीतील कांद्यावरती त्या ठिकाणी होताना दिसून येत आहे. यातील महत्त्वाची गोष्ट जी काय झाली म्हणजे ज्या दिवशी नाफेडनं बाजारभाव जाहीर केले त्या दिवसापासून अगदी त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभावाला त्या ठिकाणी ग घसरणीचा सामना करावा लागला आहे. आणि यावरती उपाययोजना म्हणून केंद्र सरकारनं त्या ठिकाणी कांद्यावरती दिली जाणारी जी काय प्रोत्साहनपर रक्कम आहे ती जर वाढवली तर कांद्याचे हे जे काय बाजारभाव आहे ते वाढायला त्या ठिकाणी मदत होईल. यासोबतच त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलनसुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलं आणि आंदोलनाच्या माध्यम माध्यमातून काही मागण्याही त्या ठिकाणी मांडण्यात आल्या. तर ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जर मान्य जर झाल्या तर नक्कीच कांद्याला त्या ठिकाणी बाजारभाव मिळू शकतील. आता यातल्या ज्या काय मा मागण्या आहेत तर केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी न करण्याचं धोरण त्या ठिकाणी इथून पुढे स्वीकारलं पाहिजे आणि ते पुढील त्या ठिकाणी वीस वर्षासाठी कायम असावं असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. यामुळं कांद्याची जर निर्यात बंदी जर नाही झाली तर पूर्ण जो काय कांदा आहे त्या कांद्याला एक सरासरी भाव त्या ठिकाणी भेटून जाईल. याशिवाय कांद्याची जी काय किमान आधारभूत किंमत आहे ज्याला की आपण एम एस पी म्हणतो, ते उत्पादन खर्च व नफा यावरती आधारित किमान त्या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल ठेवावे असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडण्यात आले आहे. याशिवाय राज्य शासनाने कांदा हमीदराने खरेदी करण्यास सुरुवात करावी आणि यासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं असं देखील त्या ठिकाणी सांगितले आहे. सोबतच कमी दरात कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल गुजरात सरकारच्या पार्श्वभूमीवरती किमान एक हजार रुपये अनुदान द्यावं. राज्यात याशिवाय कांदा प्रक्रिया उद्योगांची स्थापना करावी. यामुळं जो काही बफर स्टॉक त्या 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 ठिकाणी तयार होणार आहे तोच कांदा त्या ठिकाणी प्रक उद्योग प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी वापरून कांद्याचे विविध त्या ठिकाणी प्रोडक्ट्स त्या ठिकाणी बनवता येतील आणि ह्या माध्यमातून सुद्धा कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी भेटू शकतो. यासोबतच त्या ठिकाणी बफर स्टॉकसाठी कांदा बाजार समितीमधून किमान तीन हजार रुपये दराने खरेदी करावा, अन्यथा नाफेड आणि एन सी सी एफ यांची खरेदी त्या ठिकाणी बंद करावी असं कठोरपणे शेतकरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता सांगितलेलं आहे. याशिवाय जर का बाजारभाव जर अजून जर टिकून ठेवायचे जर असतील तर वाहतूक आणि इंधन दरात सवलत देऊन कांद्याचा पुरवठा सुलभ करावा आणि निर्यातीवरती दहा टक्के अनुदान मिळावं, जेणेकरून जे काही निर्यातदार आहेत ते त्या ठिकाणी त्यांना निर्यात करणं आणि जे काय आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये चीन आणि पाकिस्तानचा जो काय कांदा आहे या कांद्याला त्या ठिकाणी स्पर्धा करणं त्या ठिकाणी सोपं जाईल. आणि हे जर का जर केलं भविष्यात येणाऱ्या काही काळामध्ये काही कठोर पावलं जर उचलली जर गेली तर नक्कीच कांद्याला बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढून जातील.